नमस्कार मंडळी, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> सध्या एक रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाची एक महत्त्वाची एक मेसेज आहे महत्त्वाचा, तो तुम्हाला द्यायचा आहे. तत्पूर्वी जर चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनल आपला हा सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर लागलीच बेल आयकॉन जे घंटा आहे ते दाबा आणि त्याला ऑल करा, म्हणजे पुढील जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपल्याला आपल्या यूट्यूबच्या नोटिफिकेशनला मिळतील. व्हॉट्सअप आणि फेसबुकद्वारे मिळण्याची वाट नाही पाहत पाहायला लागेल आपल्याला. <clears throat> चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आणि विषय मित्रांनो हा जो आहे तो रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील नोंदीत सुरक्षा रक्षकांच्या करिता आहे. हा मेसेज काय आहे तुम्हाला आठवतं? गेल्या महिन्यामध्ये आपला एक भूषण सातपुते म्हणून एक सुरक्षा रक्षक हा मला नोकरी मिळत नाही आहे. दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही भरती झालेलो आहे आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आम्हाला सुरक्षा रक्षक मंडळाने नोंदीत करून घेतलेला आहे, परंतु ड्युटी नाही दिलेली. <clears throat> ह्याची तक्रार ते वारंवार सुरक्षा रक्षक करत होते. परंतु त्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तालुका वाईज म्हणजे तालुक्यातलेच फक्त त्याच तालुक्यातले सुरक्षारक्षक त्याच तालुक्यामध्ये त्यांना नोकरी तिथे मिळेल. <clears throat> इतर तालुक्यातले सुरक्षारक्षक जरी प्रतीक्षा यादीवरती असले तरी त्यांना त्या दुसऱ्या तालुक्यामध्ये ते जाऊ शकत नव्हते. अशा तालुका बंदी थोडक्यात रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये होती. रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक म्हणजे असा भरपूरसा भोंगळ कारभार मित्रांनो चालू होता. नोंदीत आस्थापनासुद्धा भरपूर असूनसुद्धा त्याच्यावरती कारवाई नाही आहे. तेथील जे अध्यक्ष होते त्यांनी पण आणि जे प्रशासकीय कारभार करणारे आपले जे इन्स्पेक्टर आहेत त्यांनीसुद्धा, त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये भरपूरशी गडबड आणि भरपूरशा तक्रारी ह्या रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये वारंवार होत होत्या. <clears throat> आणि त्याच अनुषंगाने तिथले त्रस्त झाले सुरक्षा रक्षक आणि आपला भूषण सातपुते हा सुरक्षा रक्षक आमरण उपोषणासाठी बसला. तो काय वैयक्तिकसाठी बसला नाही मित्रांनो, तो बसला जेवढे वेटिंगवरती सुरक्षा रक्षक आहेत त्यांना सर्वांना ड्युटी देण्याकरता तो उपोषणासाठी बसला. आणि त्याच्या उपोषणासाठी सर्वांनी मित्रांनो भरपूर टोचनं पाठिंबा दिला. सर्व सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी आले, संघटना <clears throat> संघटना प्रतिनिधीसुद्धा त्या ठिकाणी आले आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी येऊन आपापल्या परीनं जशी मदत होईल तशी मदत करता आली. आपले संजय दादा पाटील तर त्या ठिकाणी ठाण मांडूनच होते, जोपर्यंत म्हणजे जे काही बैठक होईल, जे काही घडामोडी तिथं होतील, <clears throat> पत्रव्यवहार करायचा, कुणाला फोनवरती बोलायचं, सर्व काही चर्चा घडवून आणण्याकरता हे प्रामुख्याने त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि संजय दादा अशा ठिकाणी आवर्जून पोचतातच पोचतात आणि तो सुरक्षा रक्षकसुद्धा संजय दादाच्या संपर्कामध्ये असल्याकारणाने एक चांगलं मार्गदर्शन भेटलं <clears throat> आणि या गोष्टीचा पूर्ण छडा लागला. आता इथून पुढे इंटरेस्टेड गोष्ट आहे मित्रांनो. <clears throat> या सुरक्षा रक्षकाने उपोषण केल्यानंतर सुरक्षा रक्षक मंडळाने त्याला आश्वासन दिलं होतं, पत्र, लेखी पत्र दिलं आणि त्याच्यामध्ये म्हटलं की बाबा रे आम्ही सुरक्षा रक्षकांना, नोंदी सुरक्षा रक्षकांना आम्ही त्यांना म्हणजे नोकरी देऊ असं आश्वासन त्याच्यामध्ये होतं. त्यालाही अलॉटमेंट वगैरे देऊन जिथे असेल त्या ठिकाणी पाठवून तालुकाबंदीची तालुकाबंदीसुद्धा <clears throat> हटवण्यात येईल असं सर्व काही गोष्टी झाल्यानंतरच मग हे उपोषण तत्काल थांबवण्यात आलं मित्रांनो. आणि मग आता सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये ना एक तारखेला म्हणजे <clears throat> बैठक झालेली एकोणीस तारखेला, त्या बैठक बैठकीला संजय दादासुद्धा उपस्थित होते. त्याच्यानंतर एक बैठक झाली, त्याच्यामध्ये चार बाराला जी बैठक झाली त्याच्यामध्ये रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाचे ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करण्यात आलेल्या सुरक्षा रक्षकांना इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये वर्ग किंवा बदली करण्याबाबत <clears throat> हे असं महाराष्ट्र शासन कामगार आयुक्त कार्यालय म्हणजे जे आपलं बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आहे त्यांनी हे पत्र काढले, प्रधान सचिव कामगार ऊर्जा मंत्रालय करता. आता त्यानंतर सुरक्षा रक्षक मंडळ रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने एक परिपत्रक काढले. ते कधी काढले? तीन दोन दोन हजार पंचवीसला. तीन दोन दोन हजार पंचवीसला परिपत्रक काय काढले? मंडळातील समोच्च पूल <clears throat> म्हणजे प्रतीक्षा यादी असणाऱ्या नोंदी सुरक्षा रक्षकांना कळवण्यात येते की मंडळाने प्रत्यक्ष यादीवर असणाऱ्या सुरक्षा रक्षकांना महाराष्ट्रातील इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये वर्ग करण्याबाबत शासन दिनांक चार बारा दोन हजार चोवीस मान्य आयुक्त कामगार यांच्यामार्फत प्रस्ताव सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने मान्य सहायुक्त कामगार यांनी एक एक दोन हजार पंचवीस रोजी शासन मन शासनास मंडळातील प्रत्यक्ष यादीवरील नोंदी सुरक्षा रक्षकांना इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये वर्ग करण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. <clears throat> हा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे. आता तरी मंडळातील नोंदीत व प्रतीक्षा यादीवर असणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जाण्यास इच्छुक असल्यास त्यांनी मंडळास लेखी पत्राद्वारे कळवण्यात यावे, म्हणजे रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाला. आता याच्यामध्ये मित्रांनो तसं जर पाहायला गेलं तर बृहन्मुंबई <clears throat> म्हणजे जे मुंबईमधले बृहन्मुंबईमधले जर सुरक्षा रक्षक रायगड जिल्ह्यामधले जे राहणारे इथले, पण तेथे त्यांनी आपलं फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरला होता आणि ते भरती झाले होते, असे तीनशे नऊ सुरक्षा रक्षक आहेत. अमरावतीमध्ये छत्तीस आहेत, अहिल्याबाई नगर <clears throat> मंडळामध्ये एकोणतीस आहेत, कोल्हापूरमध्ये पंचवीस आहेत, संभाजीनगरमध्ये पंच्याण्णव आहेत, धुळे जळगावमध्ये चारशे शहाण्णव आहेत, धुळे आणि जळगावमधले चार जास्त सुरक्षा रक्षक आहेत. तसेच नांदेडमध्ये एकतीस आहेत, नागपूरमधले तीन आहेत, नाशिकमधले साठ सुरक्षा रक्षक आहेत, पुणे मंडळामध्ये एकवीस आहेत, रत्नागिरी मंडळामध्ये सतरा आहेत, लातूर मंडळामध्ये एकती बत्तीस आहेत, सांगलीमध्ये एकसष्ट आहेत, सातारामध्ये छत्तीस आहेत आणि सोलापूरमध्ये एकवीस आहेत. असे बाराशे बहात्तर सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो एकूण. <clears throat> हे सुरक्षा रक्षकांना त्या त्या जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये विलीनीकरण करा. आता हा जर पाहिलं तर मित्रांनो <clears throat> हा सर्व शासन निर्णय हा चार तारखेला हा सर्व काही म्हणजे शासन निर्णय आहे. सर्व काही गोष्टी या चार तारखेला जो पत्र आलेला आहे उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने महाराष्ट्र सुरक्षा रक्षक नियम कल्याण एकोणीसशे एक्क्याऐंशी महाराष्ट्र शासनाच्या. आता ह्याच्यामध्ये ना <clears throat> ह्याच्यामध्ये रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाला काय सूचना वगैरे केलेल्या आहेत. आता तुम्ही मित्रांनो सगळ्यांना प्रश्न पडला असेल की वर्ग कसे करणार आणि काय करणार, हा प्रश्न गंभीर आहे. कारण सुरक्षा रक्षक मंडळ हे काय एकत्रित नाही आहे आणि जिल्हावाईज सुरक्षा रक्षक मंडळ आहेत. कारण सुरक्षा रक्षकाचा मूळ कायदाच तसा आहे तो, आणि कायद्याच्या अंतर्गत हे प्रत्येक जिल्हावाईज म्हणजे जिल्हावाईजच सुरक्षा रक्षक मंडळ हे त्या ठिकाणी असतं आणि त्याच्या अनुषंगानेच त्यांचा जो काही पगार असेल किंवा काय ते जिल्ह्यावाईजच तेथील ठरवलं जातो आणि त्याच अनुषंगाने आत्तापर्यंत ते चालत आलेलं आहे. आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की हे जे काय सुरक्षा रक्षक जर म मंडळाला लेखी कळवलं तर त्यांचं आता मुंबईमधले सुरक्षा रक्षक मुंबईमध्ये आले तर त्यांचं ठीक आहे हो, प्रत्यक्ष आधी खालीच आहे, फटाफट त्यांना ते तीनशे नऊ लोक आहेत त्यांना जाऊ शकतात ते. इतर जिल्ह्यात सुरक्षा रक्षक मंडळाची काय अवस्था आहे <laughs> म्हणजे आगीतनं उठलं आणि फोपड्यात जाऊन पडलं अशी अवस्था होणार त्यांची, हां नाही का. असो, परंतु त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये त्यांची जे नोंदणी असेल तिथं ते डिरेस्टर म्हणजे कॅन्सल केली जाईल आणि शासन निर्णयानुसार जर शासनाचा आदेश असेल तर आणि तरच त्या जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये या सुरक्षा रक्षकाचं नाव वगैरे सर्व काही डाटा पाठवला जाईल आणि तो पुनश्च तिथं नवीन नोंदणी घेऊन त्या ठिकाणी प्रतीक्षा यादीवरती येईल आणि ड्युटी घेईल. ही शासनाची प्र म्हणजे सुरक्षा रक्षक मंडळाची प्रक्रिया आहे मित्रांनो. या प्रक्रियेमधून सर्वांनाच जावं लागणार आहे. मग हे जितकं वाटतं तेवढं सोपं नाही आहे. मुंबईमधले बोललो ना, मुंबईमधल्या सुरक्षा रक्षकांचं काय चांगलंच आहे त्यांचं, जे सुरक्षा रक्षक इथे राहतात आणि त्यांनी अप्लाय केला होता त्यांचं काय जे काय आता असेल त्यांना ड्युटी मिळेल, कारण मुंबई मुंबई बोर्डामध्ये आपल्या सानपाडाच्या प्रत्यक्ष आधी खालीच आहे. पुण्यामध्ये आहे का? नाही. धुळे ज जळगाव म्हणजे त्या ठिकाणी चारशे सुरक्षा रक्षक जाणार आहेत, विचार करा. <clears throat> सांगलीमध्ये तुमचे जवळजवळ पासष्ट एक सुरक्षा रक्षक, बत्तीस पासष्ट सुरक्षा रक्षक आहेत ते जाणार आहेत.
त्यांना ड्युटी कुठं आहे मित्रांनो? आहेच ते तिथं जे भरती झालेले आहेत त्यांनाच अजूनपर्यंत ड्युटी नाही मित्रांनो. तर या सुरक्षा रक्षकांना काय, आणि रायगडमधले जे राहिलेले सुरक्षा रक्षक आहेत त्यांचं काय? मग रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ त्यांना काय करणार आहे? त्यांना नोकरी देणार आहे का? त्यांना ड्युटी देणार आहे का? हा गंभीर प्रश्न आहे मित्रांनो. आणि हा प्रश्न आपले आता नवनिर्वाचित कामगार मंत्री आहेत ना त्यांच्यापर्यंत मित्रांनो हा घेऊन गेला पाहिजे की प्रथमतः या सगळ्या सुरक्षा रक्षकांना जी नोंदीत आहेत त्यांना रोजगार म्हणजे ड्युटी द्या मित्रांनो. हे प्रामुख्याने मागणी ह्या ठिकाणी असणं फार जरुरीचं आहे. आणि त्यामुळेच असं समुच्चय पूल किंवा असे काही भरती प्रक्रिया आहे थांबली तर बरंच आहे मित्रांनो, जेणेकरून कुणाची अशी पिळवणूक तर होणार नाही. ज्या पिळवणूक होऊ नये म्हणून हा कायदा बनलेला आहे आणि तोच अशी जर परिस्थिती होत असेल तर मित्रांनो फार वाईट अवस्था आहे. या संदर्भामध्ये अजून माहिती येईल मित्रांनो सोमवारपर्यंत, शासन निर्णय आणि सगळ्या काही गोष्टी येतीलच. आत्ता थोड्याफार थोड्याफार ह्या प्रमाणामध्ये माहिती आपल्याला येते. ही माहिती तुम्हाला मी दिली म्हणजे कशा प्रकारे किती आहेत हे जे काही पत्रक माझ्यापर्यंत आलेत आणि तुम्ही हे पाहताय त्याप्रमाणे हे माझ्यापर्यंत सर्व काही गोष्टी आलेल्या आहेत ते मी तुमच्यापर्यंत पोचवलेल्या आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने आपले जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांना कुठे ना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे हीच भावना सर्व आपल्या सुरक्षा रक्षकांची आहे आणि आपलीसुद्धा आहे. कोणत्याही जिल्ह्यामध्ये जाऊ पण त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना ड्युटी मिळाली पाहिजे हीच अपेक्षा आहे मित्रांनो. आणि नक्की मिळेल. नवनिर्वाचित कामगार मंत्रीसुद्धा या प्रकारे प्रयत्न करतील. जर त्यांच्यापर्यंत या सर्व काही गोष्टी गेल्याच तर नक्कीच आणि नक्कीच ते प्रयत्न करतील हा विश्वास आहे मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.